बेडशीटमुळे पुण्यातील या दोन पोलिसांना आपली नोकरी गमावावी लागली. आपल्याला ऐकायला जेवढं सोपं वाटत असेल तेवढेच ही घटना धक्कादायक देखील आहे. फक्त बेडशीटमुळे पोलिसांमध्ये असलेली सरकारी नोकरी या दोन्ही पोलिसांना गमावावी लागली. परंतु पुण्यामध्ये 2 दिवसा अगोदर असं नेमकं काय झालंय, या पोलिसांना बेडशीटमुळे आपली नोकरी गमावावी लागली, चला ते पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सर्व घटना घडल्या आहे पुण्यातील विमाननगर परिसरामध्ये. सुनील कुसाळकर आणि संजय अस्वले असं या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांचे नावं. या दोघांचीही पुण्यातील विमाननगर पोलीस ठाण्यामध्ये नेमणूक करण्यात आली होती. 17 सप्टेंबरच्या रोजी दुपारी 2 वाजता विमाननगर येथील दत्त चौक मंदिराजवळ काही जण बेडशीट विक्री करत होते. त्या बेडशीट विक्रेत्याला पाहून सुनील कुसाळकर आणि संजय अस्वले हे त्या ठिकाणी आले आणि त्या बेडशीट विक्रेत्याला दमदाटी करू लागले. तुम्ही या ठिकाणी बेडशीट विकायला का थांबला आहात? तुम्ही या ठिकाणी बेडशीट विक्री करू शकत नाही आणि जर इथं बेडशीट विक्री करायची असेल तर आम्हाला हप्ता द्यावा लागेल, असे बेडशीट विक्रेत्याला बोलून हे दोघेही पोलीस कर्मचारी त्या विक्रेत्याचे सर्व बेडशीट आपल्या गाडीमध्ये टाकले आणि त्या ठिकाणाहून निघून गेले. परंतु त्याच्या थोड्याच वेळाने सुनील कुसाळकर आणि संजय अस्वले हे दोन्ही पोलीस कर्मचारी पुन्हा त्या बेडशीट विक्रेत्याकडे आले आणि त्यांच्याकडून 14,000 रुपये म्हणून हप्ता घेतला. त्यानंतर कुसाळकर आणि अस्वले यांनी जे काय बेडशीट गाडीमध्ये टाकून नेले होते ते बेडशीट पुन्हा विक्रेत्याला दिले, परंतु त्यातले 38 बेडशीट मात्र स्वतःकडे ठेवले. सर्व घटना वंचित बहुजन सामाजिक संघाचे संस्थापक अध्यक्ष अमोल निकाळजे यांना या घटनेबद्दल माहिती झालं. त्यामुळे अमोल निकाळजे यांनी 28 सप्टेंबर रोजी विमाननगर पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल तक्रार अर्ज दाखल केला. अमोल निकाळजे यांनी अर्ज केल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली नव्हती. तेव्हा निकाळजे यांनी पोलिसांना इशारा दिला, तुम्ही माझ्या अर्जावरती कारवाई करा, अन्यथा मी आंदोलन करेल. त्यानंतर लगेचच सुनील कुसावळ आणि संजय अस्वले या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आले. पोलिसांमध्ये नोकरी भेटावी म्हणून सर्वांचं स्वप्न असतं, परंतु कधी कधी अशा काही लहान घटना आपल्या हातून घडतात, त्यामुळे त्याचे परिणाम आपल्या नोकरीवर होतात. असंच काही या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्याबरोबर पुण्यामध्ये घडले.